याआधीच एक गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड आपल्या नावावर करून घेणारा डोंबिवलीचा धावपटू, ज्याच्या नावावर पायात कुठलेही बूट चप्पल न घालता बेअरफीट सलग 23 दिवस अर्ध मॅरेथॉनचे अंतर धावणार विशाख कृष्णमूर्ती हा ध्येयवेडा तरुण आपल्या अपार मेहनतीवर नवनवे विश्वविक्रमांना गवसणी घालण्याच्या प्रयत्नात आहे. सध्या तो सलग 235 दिवस 21.1 किलोमीटर हे अर्ध मॅरेथॉन अंतर धावण्याचा विश्वविक्रम मोडण्याच्या तयारीला लागला आहे. धावपटी विशाख हा सर्वसामान्य कुटुंबातून असून त्याच्या लहानपणीच वडिलांचे छत्र हरपले असून स्वतःच्या कर्तृत्वावर आणि मेहनतीवर तो एवढी झेप घेत आहे. पण बोलतात ना, नुसत्या ध्येयाने पछाडून किंवा नुसत्या शारीरिक मेहनतीने काही होणार नाही. शरीराला एवढ्या रोजच्या मेहनतीमुळे प्रचंड ऊर्जा खर्च करावी लागते आणि ती परत मिळवण्यासाठी तसे रोजच्या रोज सकस अन्न सुद्धा लागते. पायात तसे बूट गिनीज विश्वविक्रम सहभागी होण्यासाठी त्याची नोंदणी फी व त्याला अनुसरून तशी साधनसुविधा बाळगावी लागते आणि ते घेण्यासाठी रोजचा पैसा. गेले 157 दिवस काही तुटपुंज्या मदतीवर त्याने कसेबसे प्रयत्न टिकवून ठेवले आहेत. पण यापुढे ते करणे अशक्य वाटत होते आणि कदाचित त्यामुळे हा रेकॉर्डमध्येच थांबवावा असा प्रश्न निर्माण झाला आणि ही बाब एका दुसऱ्या धावपटूकडून शिवसेनेचे शहरप्रमुख राजेश मोरे यांच्या कानावर पडली. तेव्हा राजेश मोरे यांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या आदेशाने त्याला ताबडतोब मदतीची तयारी दर्शवली. विशाखमुळे आपल्या डोंबिवली शहराचे आणि देशाचे नाव मोठे होणार असेल तर ते आमचे कर्तव्य आहे, या भावनेतून शिवसेना शहरप्रमुख राजेश मोरे पुढे आले आणि त्यांनी सहकार्य करण्याचे ठरवले. विशाख याला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनामुळे तब्बल 1 लाखांची मदत राजेश मोरे यांनी आज दिनांक 16 ऑगस्ट रोजी सकाळी डोंबिवलीच्या हबप संत सावळाराम क्रीडा संकुल येथे, जिथे विशाख रोज हा विक्रम मोडण्यासाठी धावतो, तिथे येऊन सर्व क्रीडाप्रेमी डोंबिवलीकरांच्या साक्षीने सुपूर्त केली. विशाख कृष्णमूर्ती हा आपल्या डोंबिवलीचा अभिमान असून चीनला मागे टाकून तो आपल्या देशाचे नाव उज्ज्वल करणार आहे. त्यामुळे त्याला प्रोत्साहन देणे हे आपले सर्वांचे कर्तव्य असून त्या भावनेतून यापुढे जी काही मदत लागेल ती आम्ही शिवसेना पक्ष म्हणून देण्याचे आश्वासन त्यांनी याप्रसंगी शिवसेना उपजिल्हाप्रमुख राजेश कदम, शिवसेना निरीक्षक तथा समन्वयक संतोष चव्हाण, दिनेश शिवलकर, शैलेश चव्हाण या पदाधिकाऱ्यांसह डोंबिवलीचे रनर्स क्लॅनचे सभासद लक्ष्मण गुंडप, मुकुंद कुलते व इतर धावपटू सभासद, न्यू फोर्स अकॅडमीचे शेख सर व सर्व विद्यार्थी, धावपटू डॉक्टर शोभा पाटील, अनुज अथर्व पाथाडे हे क्रीडाप्रेमी उपस्थित होते. सर्व क्रीडापटूंकडून शिवसेनेच्या खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे व शहर प्रमुख राजेश मोरे यांचे धन्यवाद मानले जात आहेत.
आपल्या डोंबिवलीमधील एक होतकरू मुलगा विशाख कृष्णमूर्ती हा डोंबिवलीचं नाव भूषण करण्यासाठी, देशाचं नाव भूषण करण्यासाठी तो 235 किलोमीटरचा जो 35 दिवसाचा जो धावण्याचा विक्रम आहे तो चायनाच्या नावाने, आणि मग तो आपण कुठेतरी मोडीत काढला पाहिजे आणि त्याच्यासाठी आपला डोंबिवलीचा होतकरू मुलगा विशाख कृष्णमूर्ती हा 235च्याही पुढे धावण्याचा प्रयत्न करणार आहे. तर 235 नसून तर त्याची स्वतःची इच्छा आहे की 700 दिवस मी हा धावण्याचा रेकॉर्ड करावा आणि वर्ल्ड रेकॉर्ड होऊन भारताचं नाव नावलौकिक व्हावं, त्याच्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. आपलंही कुठेतरी त्याला हातभार लागावा या उद्देशाने या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार सन्माननीय श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून त्याला एक भरीव अशी आर्थिक मदत केलेली आहे. मी या खासदार साहेबांचं, आपल्या खासदार लाडक्या खासदार साहेबांचं आणि संपूर्ण डोंबिवलीकरांचं मनापासून आभार मानतो आणि त्या होतकरू मुलाला जेवढी जेवढी मदत करता येईल नागरिक असतील, आपले पदाधिकारी असतील, त्यांनी करावी. कारण हे करत असताना त्याच्या मागे आर्थिक पाठबळ असावं लागतं आणि आर्थिक पाठबळ असल्यानंतर आपले होतकरू मुलं पुढे पुढे जात असतात आणि भारताचं नाव लौकिक करत असतात. माझं डोंबिवली शहराच्या वतीने आणि कल्याण ग्रामीणच्या वतीने तुम्हाला कृष्णमूर्ती तुम्हाला भरीव अशी शुभेच्छा देतो. तुम्ही पुढे व्हा, असेच प्रयत्न करा. तुम्हाला जे जे सहकार्य लागेल आमचा संपूर्ण शिवसेना परिवार तुमच्या पाठीशी असेल, असं तुला आशा देतो तुला आणि शुभेच्छा देतो.
Bureau report, Indian TV news.